शेतकरी मित्रांनो, आपण ज्या आज बागेमध्ये उभा आहो ही 6 वर्षाची बाग आहे. किती वर्षाची? 6 वर्षाची. म्हणजे तुम्ही आमच्या बऱ्याच शूटिंग बघितल्या असतील की बाबा Rama Agrotechवाले लोक फक्त पोपटागत बोलते ती, पण करून दाखवणारे पण Rama Agrotechवालेच लोक येते. कारण का माहिती मित्रांनो, तुम्ही हा प्लॉट बघितला तर म्हणजे दाखवा एक मिनिट हा प्लॉट अप्रतिम काय म्हणजे फळाची क्वालिटी, साईज, ग्लेजिंग, चकाकी एकदम नाथखोळा आणि ही कुणी करून दाखवत नाही. साहेब हा फटा दाखवा भुजबळ साहेब. हां, 8-8 9-9 किलो माल आहे म्हणजे एका एका फांदीला काय, आणि एवढा जबरदस्त प्लॉट. भुजबळ साहेब हा दाखवा. म्हणजे तुम्ही जर एक शूटिंग बघितली असेल माझी तर त्या शूटिंगमध्ये सांगितलं होतं की बाबा ह्या प्लॉटमध्ये जर ज्यावेळेस माल तोडायला येईल त्यावेळेस अप्रतिम असा क्षण असेल आणि हे तीच बाग आहे काय की म्हणजे खतरनाक काय बघताय. आणि कुणीही ही साहेब कुणीही दाखवत नाही म्हणजे खरंच. आणि साहेब ह्या शेतकऱ्याचा आज मला सांगा तुम्ही, आज एवढा पाऊस असून एवढं सगळं असून एवढं माल ग्लेजिंग आहे की अप्रतिम काय. आणि शेतकरी मित्रांनो हो का, कुठला जरी काम करायचं असेल तर मनापासून केल्यावरती त्यामध्ये सक्सेस 100% मिळतं. तसे शेतकऱ्यांनी मनापासून काम केलं आहे. आणि जर तुम्ही शूटिंग बघितलं असेल म्हणजे आपण मध्ये एक कंपनीची क्लिप आली होती बघा, बाळासाहेब रामभाऊ, ती ह्याच भागातली क्लिप होती आणि अप्रतिम माल आहे काय म्हणजे सगळ्या दाखवा फळाची क्वालिटी काय, एक नंबर ग्लेजिंग काय. 77 रुपयाने हा माल दिला, काय दिला आहे. आणि आपण याच्या बाकीची शूटिंग आपण बघणार आहोत कशा कशा.